नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे निराखोऱ्यातील पावसासंदर्भात, त्याचबरोबर निराखोऱ्यातील धरणांमधून नीरा नदी पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. मित्रांनो, नीरा नदी खोऱ्यामध्ये काल दिवसभरात भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 25 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. निरा देवघर धरणामध्ये जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये 71 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर गुंजवणीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे या भागातून म्हणजेच भाटघर धरणामधून 11,431 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. निरा देवघर धरणामधून 3255 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते, तर गुंजवणी धरणामधून 2449 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर या तीनही धरणांमधून एकूण 17,135 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते आणि हे पाणी वीर धरणामध्ये येत असतं. आणि वीर धरणामधून सध्या म्हणजेच आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता 33,809 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदीला अद्यापही मोठ्या प्रमाणात पूर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये आणखी पाऊस वाढला तर पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील वाढ होऊ शकते किंवा पाऊस कमी झाला तर घट होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सावध राहावं असा इशारा देखील पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वीर धरणाची अपडेट किंवा निराखोऱ्यात पडणाऱ्या पावसाची अपडेट आपल्यापर्यंत लवकर मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.